नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा तुरीचा प्लॉट गेल्या पंधरा दिवसापासून मी माझ्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी आलो नव्हतो. आज विकेंड आहे. विकेंडच्या निमित्ताने शेतात आलो असता अशा पद्धतीने आपल्याला हे आपलं शेत दिसत आहे. ते समोर जो दिसत आहे तो आपला ऊस आहे आणि हा तुरीचा प्लॉट. चला तर मग आपण थोडंसं ऊसाकडे जाऊ. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात हानी पशूंनी केलेली आहे. आमच्या शेतीला हा एक लागलेला उपद्रव आहे. काही केल्या या पशुचे बंदोबस्त होत नाही. अगदी आतमध्ये सुद्धा काही प्रमाणात डुकराची हानी आपल्याला दिसून येत आहे. त्यावर सुद्धा आपल्याला काही उपाययोजना निश्चित कराव्या लागतील. संपूर्ण भागामध्ये डुकरांचा वावर वाढलेला आहे. मित्रांनो, यासाठी निश्चित काहीतरी उपाययोजना करणे गरजेचे आहे. मूग पीक माझ्या हाती लागेल का नाही माहीत नाही. सध्या हा शेंगा अवस्थेमध्ये आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या सर्व शेंगा परिपक्व होतील. पाहू काय होतंय ते. हा प्रयोग प्रथमच मी केला आहे.
मित्रांनो, शेवटी शेती ही निसर्गाच्या भरोश्यावर आहे आणि शेतीवर खूप मोठे संकट असतात, याचा जवळून अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. निसर्गाने तर आपल्याला भरभरून दिले आहे. शेवटी पशु, प्राणी, निसर्ग यांचासुद्धा थोडा बहुत वाटा या शेतीमध्ये निश्चित आहेच, त्याला आपण नाकारू शकत नाही. असो, प्रयत्न करीत जाऊ, जे काही यश मिळेल ते आपले असेल. या ठिकाणी गवत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस सध्या होत आहे. हा माझा ऊस आहे. यामध्ये जाणे शक्य नाही. थोड्या बहुत प्रमाणात ऊसावर लोकरी माव्याचा सुद्धा अटॅक झालेला आहे आणि हा अटॅक ऊसावरील संकट आहे. दोनशे पासष्ट जातीचा हा आपला ऊस आहे. कुठे मोठं पिवळी पानं झालेली आपल्याला दिसून येतात. असो, करत राहा, जे पदरात येईल ते आपलं. धन्यवाद मित्रांनो. हा पाऊस उद्या सत्तावीस आणि परवादिवशी अठ्ठावीसपासून उघडायला सुरुवात होईल आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये अंतर्गत मशागती करायला वेळ मिळेल. धन्यवाद. आपला राजाभाऊ उगले, तालुका अंबड, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना.